नमस्कार मित्रांनो, Bagemedia1 मध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठातर्फे मार्च एप्रिल 2024 मध्ये होणाऱ्या परीक्षेचा अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्यात आली आहे. विद्यापीठाने यापूर्वी परीक्षा फॉर्म भरण्याच्या तारखा जाहीर केल्या आहेत, तरीही काही महाविद्यालयांनी परीक्षा फॉर्म भरण्यास मुदतवाढ द्यावी अशी मागणी केली होती. विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात अथवा पदव्युत्तर अधिविभागात परीक्षा अर्ज करण्याची मुदत पुढीलप्रमाणे आहे. विद्यार्थ्यांना 12 फेब्रुवारीपर्यंत विनाविलंब परीक्षा फॉर्म भरता येणार आहे आणि दिनांक 12 ते 16 फेब्रुवारी या काळात फॉर्म भरण्यास विलंब शुल्क रुपये 50 इतके भरून विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरू शकतात. त्यानंतर 21 फेब्रुवारीनंतर 350 रुपये अतिविलंब इतके शुल्क भरून विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरू शकतात. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.